Sangli लोकसभेचे डावपेच जयंत पाटलांनी तीन वर्षापूर्वी आखले होते. चंद्रहार पाटील यांनाच लोकसभेची उमेदवारी मिळेल यासाठी जोरदार हालचाली झाल्या, मात्र त्या फोल ठरताना दिसत आहेत. वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे गुणवत्तेच्या जोरावर व लोकांच्या मनातले उमेदवार म्हणून पुढे येत आहेत. वसंतदादांची प्रतिकृती म्हणून विशाल पाटील यांच्याकडे पाहिले जाते. एक सुसंस्कृत व मुरब्बी राजकारणी तसेच उत्तम वक्ते म्हणून त्यांची छाप राजकीय पटलावर पडत आहे. भाजपला पराभूत करून काँग्रेसचा बालेकिल्ला पुन्हा काबीज करण्याची क्षमता त्यांच्याकडे असल्याचा विश्वास त्यांच्या समर्थकांच्यात आहे. विशाल पाटील जर संसदेत गेले तर पुन्हा एकदा सांगली व त्याच अनुषंगाने महाराष्ट्राच्या राजकारणाचे वेगळे चित्र निर्माण होऊ शकते. वसंतदादांच्या काळात महाराष्ट्रातील विधानसभेचे तिकीट देण्याचे अधिकार वसंतदादांच्या माध्यमातून सांगलीकडे होते. तो काळ पुन्हा येऊ शकेल अशी आशा काँग्रेस कार्यकर्त्यांना आहे. विशाल पाटील यांच्या राजकारणातील यशाने जिल्ह्यातील राजकीय गणिते बदलणार असल्याने विरोधकांनी याचा धसका घेतला आहे. त्यामुळेच निवडणुकीपूर्वीच त्यांचा पत्ता कट करण्याची खेळी सुरू होती. या खेळ्या उद्ध्वस्त करीत विशाल पाटील यांनी मैदानात थाटात प्रवेश केला. पक्षाचा हात चिन्हासह ते आता लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा आघाडी अंतर्गत काँग्रेसला जाण्याने तसेच उमेदवारी विशाल पाटील यांना जाहीर होण्यामुळे विरोधी गटालाही धक्का बसला आहे. सांगलीची लढत यामुळे राज्यात लक्षवेधी ठरणार आहे. सांगलीला तर महाराष्ट्राची दिशा दाखवणारा जिल्हा बनवायचे असेल तर विशाल पाटलांपेक्षा कोणी दुसरा पर्याय नाही असा विश्वास सांगलीकर जनतेमध्ये दिसत आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्यात जर लोकांच्या मनातील उमेदवार पाहावेसे वाटत असेल तर असं चौफेर व्यक्तिमत्व विशाल पाटील यांनाच मतदारांनाच वाटत आहे.